मित्रांनो, अमरावती शहरामध्ये पब, स्पा, कॅफे सेंटर याच्यावर काही संघटनांनी मागे तीव्र आंदोलन केले होते. त्यानंतर पोलीस आयुक्त यांनाही निवेदन देण्यात आले होते. या सर्व प्रकरणाची गंभीरता बघता अमरावती सिटी न्यूज चॅनलचे संपादक हरीश मोहन राठी यांनी माहितीचा अधिकार अधिनियम 2005च्या अंतर्गत आयुक्तालय कार्यालयाकडून दिलेल्या पब, स्पा व कॅफे सेंटरच्या परवानगीबद्दल माहिती मागितली होती. त्याचबद्दल पोलीस आयुक्त कार्यालय अमरावती शहर यामधील प्रशासकीय अधिकारी किशोर शेंडे व कनिष्ठ श्रेणी लिपिक परवाना शाखेचे नीतू आवारे यांनी धक्कादायक माहिती दिली आहे की अमरावती शहरामध्ये स्पा, कॅफे आणि पब सेंटरकरिता पोलीस आयुक्त कार्यालयाकडून कोणतीही परवानगी देण्यात आलेली नाही. तेव्हा मित्रांनो, प्रश्न आता असा उपस्थित होतो की ज्या ज्या पोलीस स्टेशन हद्दीत पब, स्पा, कॅफे सेंटरमध्ये अश्लील चाळे व अवैध धंदे खुलेआम सुरू आहे, त्या त्या कॅफे, पब आणि स्पा सेंटरवर पोलिसांनी अद्यापपर्यंत कार्यवाही का केल्या नाही? तेव्हा मित्रांनो, आपल्याला या संपूर्ण प्रकरणावर काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.